जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागातर्फे आपत्ती व्यवस्थापन दिन महात्मा गांधी उद्यानात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी आपत्ती विभागातर्फे विद्यार्थ्यांना विविध प्रकारची आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात प्रात्यक्षिके यावेळी दाखवण्यात आली. तसेच रेमंड लिमिटेडतर्फे आपत्ती व्यवस्थापन साहित्यांचा स्टॉल देखील यावेळी लावण्यात आला होता. आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भात खबरदारी कशी घ्यावी या संदर्भात रेमंड लिमिटेडचे व्यवस्थापन अधिकारी सुनील पाटील व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी NP Rawal यांनी EBM न्यूजला दिलेली अधिक माहिती बघूया प्रत्यक्षातच.
आपत्ती व्यवस्थापन निवारण दिनानिमित्त आज महात्मा गांधी उद्यानात आपत्ती व्यवस्थापन दिन हा साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्य आपत्ती विभागातर्फे शाळकरी विद्यार्थ्यांना आपत्तीवेळी बचाव कार्य कसं करायचे व आपत्तीच्या वेळी कोणकोणत्या गोष्टींचा उपयोग केला पाहिजे या सर्व बाबींबाबत प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. तसेच यावेळी रेमंड लिमिटेडतर्फे आपत्ती व्यवस्थापनाबाबत बचाव कार्यासाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्याचा यावेळी स्टॉल लावण्यात आला होता. यामध्ये हेल्मेट, गॅस किट, अग्निशामक साहित्य अशा अन्य साहित्याचा रेमंड लिमिटेडतर्फे स्टॉल लावण्यात आला होता. आपत्ती व्यवस्थापनाच्या वेळी खबरदारी कशी घेतली पाहिजे या संदर्भात रेमंडचे व्यवस्थापन अधिकारी सुनील पाटील व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी NP Rawal यांनी EBM न्यूजला ती माहिती दिली.
आहे.
जसं की या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की 13 ऑक्टोबर हा दिवस आपत्ती व्यवस्थापन दिवस म्हणून महाराष्ट्र शासन साजरा करत असतं. या निमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने या ठिकाणी विविध इंडस्ट्रीजला बोलवण्यात आलेलं आहे. यामध्ये आमची जी रेमंड इंडस्ट्री आहे, या रेमंड इंडस्ट्रीने या ठिकाणी एक स्टॉल लावलेला आहे, ज्यामध्ये फायर सेफ्टी असेल व पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट्स असतील या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे, जेणेकरून जे सर्वसामान्य जनता असेल, लहान शाळकरी मुलं असतील, यांना याबद्दल आम्ही जनजागृती वाढवत आहोत. बऱ्याचदा लोकांना माहीत नसते की नेमकं कुठल्या प्रकारची आग लागल्यावर कुठल्या प्रकारचं अग्निशमन उपकरण वापरलं पाहिजे. तर या संदर्भातली ही जी माहिती आहे, नक्कीच या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला याचा फायदा होईल याबद्दल दुमात्र शंका नाही. या वतीने रेमंड प्रशासन, आमची रेमंड कंपनी प्रत्येक वेळेस अशा ठिकाणी धावून जाते व या एक सामाजिक एक आपण देणं लागतो. या निमित्ताने नक्कीच रेमंड कंपनी या ठिकाणी बांधलेली आहे. माझं नाव सुनील ज्ञानेश्वर पाटील, मी रेमंड कंपनीत सेफ्टी ऑफिसर म्हणून कामाला आहे.
आज 13 ऑक्टोबर हा जो आपत्ती निवारण दिवस आहे, या निमित्ताने महाराष्ट्र शासनाने आपल्याकडे वेगवेगळ्या शाळांमधील विद्यार्थी, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधले शोध बचाव साहित्याचे जे त्यांचे पथकं आहेत, त्या पथकाच्या माध्यमातून शाळा, कॉलेजेस आणि नागरिकांसाठी आपण एक जनजागृती प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. प्रशिक्षण आणि जनजागृतीचं प्रदर्शन हे आज Jalgaon ला आहे, उद्या भुसावळ, परवा चाळीसगाव आणि त्यानंतर अमरावती, अमळनेर अशा 4 ठिकाणी आपण आपत्ती व्यवस्थापनाच्या जनजागृतीचे कार्यक्रम घेत आहोत. त्याच्यात विविध डिपार्टमेंटचं जे काम आपत्ती व्यवस्थापनामध्ये आहे त्यामध्ये आपण कशा पद्धतीनं शासनाला सहभाग केला पाहिजे आणि त्याच्यात कशा पद्धतीनं शोध बचाव कार्य करत असताना नागरिकांनी कशा पद्धतीनं आपली जे सहकार्य आहे ते केलं पाहिजे, जेणेकरून आपत्तीमध्ये वेगवेगळ्या ज्या हानी होतात, नुकसान होतं, साहित्याचं त्यामध्ये वापर कसा करायचा याच्या संदर्भामध्ये आपण संपूर्ण आठवडा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि आमचे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय निंबाळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नागरिकांना विनंती आहे की असं जेव्हा काही प्रदर्शन असतं किंवा प्रशिक्षण असतं तेव्हा त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं सगळ्यांना मी या ठिकाणी या निमित्तानं आवाहन करतो.